नात्याला काळीमा फासणारी घटना कोलकात्यामधील हॉस्पिटलमध्ये घडलेली आहे. त्या ठिकाणी असणारी जी डॉक्टर तरुणी आहे तिच्यावर कशा पद्धतीनं अत्याचार करण्यात आला आणि कशा पद्धतीची लाजीरवाणी घटना पश्चिम बंगालमधील कोलकात्यामध्ये घडली. त्या ठिकाणी असणाऱ्या ज्या मुख्यमंत्री आहेत ममता बॅनर्जी यांना या घटनेबद्दल विचारलं असता त्या तरुणीच्या घरच्यांना 10 लाख रुपयाची मदत दिली आहे असं वक्तव्य ममता बॅनर्जी यांनी केलं आहे. आणि या पुढं जाऊन त्या म्हणतायत की 10 लाख रुपये दिलेत, ती आता परत येणार आहे का, असं बेशरमपणाने ममता बॅनर्जी बोललेले आहेत. एकीकडे या घटनेमुळं संपूर्ण देश हादरून गेला आहे आणि त्यावर पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी अशा पद्धतीनं बोलतात. यामुळं लोकांच्या भावना मोठ्या प्रमाणात दुखावलेल्या आहेत. महिलांसाठी आवाज उठवणाऱ्या सुप्रिया सुळेसुद्धा या संपूर्ण प्रकरणावर गप्प का आहेत? एरवी संसदेमध्ये मोठमोठ्याने आवाज उठवणाऱ्या, महिलांच्या बाजूनं बोलतोय असं दाखवणाऱ्या सुप्रिया सुळे आता ममता बॅनर्जी यांच्याच बाजूनं बोलू लागले आहेत का? त्यांचं समर्थन करू लागले आहेत का? कारण की बिनधास्तपणे ज्या पद्धतीनं त्यांनी या गोष्टीचा विरोध करायला पाहिजे होता, ज्या ठिकाणी अत्याचार करणाऱ्यावर कडक ती कठोर कारवाई व्हायला पाहिजे अशी ठाम भूमिका सुप्रिया सुळे यांनी घ्यायला पाहिजे होती, त्या पद्धतीनं घेतली आहे का? एकीकडं सुप्रिया सुळे, ममता बॅनर्जी यांचा दुटप्पीपणा उघड होऊ लागला आहे का, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होत आहेत. कोलकात्यामध्ये ज्या पद्धतीनं त्या डॉक्टर तरुणीबरोबर घडलेलं आहे त्यामुळं संपूर्ण देश हादरून गेला आहे आणि अनेक जण ते जो आरोपी आहे त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशीच मागणी करत असताना त्या ठिकाणचं सरकार त्यांना पाठीशी घालण्याचं काम का करतं आहे, त्या ठिकाणी नेमकं काय चालतं आहे, असे विविध प्रश्न या ठिकाणी निर्माण होताना दिसत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं सर्वच पक्षांनी त्याचा विरोध करायला पाहिजे, त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे अशी मागणी करायचं सोडून त्या ठिकाणचे जे सत्ताधारी आहेत त्यांची टीका करायचं सोडून त्यांनी कारवाई करा अशी मागणी लावून धरायचं सोडून त्यांच्याच बाजूनं बोलत आहेत की, असे देखील प्रश्न या ठिकाणी अनेकांना पडलेले आहेत. आता राज्यामध्ये, देशामध्ये कुठेही ज्या पद्धतीनं घटना घडतात त्या घटनेचा निषेधच केला पाहिजे. त्या ठिकाणी सरकार कोणाचं आहे, काय आहे, ज्या पद्धतीनं घटना घडली आहे त्यामध्ये असणारे जे आरोपी आहेत त्यांना न वाचवता त्यांच्यावर थेट कारवाई केली पाहिजे आणि सरकारची भूमिका सरकारने बजावायला पाहिजे असंच आपल्याला वाटतं. पण मात्र ज्या पद्धतीनं पश्चिम बंगालमध्ये घडलेलं आहे, एका डॉक्टर तरुणीला अत्याचाराला बळी पडावा लागलेला आहे आणि तिच्यासोबत ज्या पद्धतीनं घडलं आहे त्यामुळं संपूर्ण देशसुद्धा हादरून गेलेला आहे. त्या ठिकाणी घडलेल्या घटनेवर आणि त्या ठिकाणच्या सरकारनं घेतलेल्या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.